केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
Gevrai तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. दिनांक वीस ऑगस्ट रोजी चकलांबा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या असणाऱ्या अंतरावर पत्रकार सलमान शेख यांच्या घरावर दिवसा चोरट्यांनी हात साफ केला आहे. यामध्ये दीड तोळे सोने, पन्नास हजार रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. चकलांबा गावात पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर पत्रकार सलमान शेख यांचे घर आहे. तसेच त्यांच्या घरातील सदस्य हिवरवाडी परिसरातील आपल्या शेतात गेले होते. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी कपाटाचे कुलूप तोडून घरातील दीड तोळे सोने व पंचावन्न हजार रुपये रोख रक्कम असे एकूण मिळून दोन लाख सदोतीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणी चकलांबा पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. चकलांबा परिसरात चोरांचा सुळसुळाट मागील आठ ते दहा दिवसांपासून सुरू आहे. गावात आले गेले हा प्रकार सुरू आहे. पोलिसांच्या इमारतीपासून शंभर फुटांवरच ही चोरी झाली असल्याने चकलांबा येथील नागरिक स्वतःला असुरक्षित समजू लागले असून त्यांच्या मनात वाढत्या चोऱ्यांनी भीती निर्माण झाली आहे. पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर दिवसाढवळ्या चोरी होत असेल तर चकलांबा पोलीस ठाणे असून अडचण नसून खोडंबा अशी परिस्थिती सध्या चकलांबा सर्कलमध्ये निर्माण झाली आहे. चकलांबा पोलिसांचं करायचं काय अशी भावना चकलांबा वासीय करत आहेत. याबाबत संपर्क साधला असता तपासाचे चक्रे गतिमान करून लवकरच आरोपी अटक करण्यात येतील असे चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांनी सांगितलं आहे. आमचे प्रतिनिधी राहुल रोकडेंसह शकील शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.